आज आपण इयत्ता पहिलीच्या इंग्रजी विषयातील 3.10 The Ant and the Pigeon ही छोटीशी गोष्ट पाहणार आहोत. अँट म्हणजे मुंगी आणि पिजन म्हणजे काय? कबूतर. पिजन म्हणजे कबूतर. या दोघांची ही एक छोटीशी गोष्ट आहे. Listen and enjoy. ऐका आणि मजा घ्या. आणि तुम्हाला जर ही गोष्ट समजली तर अशाच पद्धतीने तुम्ही काय करायचं, तुमच्या मित्रांना आणि घरी सुद्धा सांगायची. बघा, वन डे, वन डे म्हणजे एके दिवशी, an ant fell into a pond. One day, एके दिवशी काय झालं, अन अँट म्हणजे एक मुंगी, फेल म्हणजे पडली, फेल म्हणजे पडली, in to a pond, pond म्हणजे या तळ्यामध्ये ही मुंगी पडली. It could not come out. तिला बाहेर येता येत होतं का? नॉट म्हणजे नाही, कम आउट म्हणजे बाहेर, तिला बाहेर येता येत नव्हतं. मग काय झालं बघा, अ पिजन, पिजन म्हणजे कबूतर, sitting on a tree saw it. Pigeon sitting म्हणजे बसलेला होता. कुठे बसलेला होता? अ ट्री म्हणजे एका झाडावर बसलेला होता. सॉ it, सॉ म्हणजे त्यांना सुद्धा हे पाहिलं की मुंगी पाण्यात पडत आहे आणि आता तिला वाचवल्याशिवाय काही पर्याय नाही आणि त्याला तिची काळजी वाटत होती. The pigeon threw a leaf into the pond. पिजननं काय केलं, एक लीफ, लीफ म्हणजे पान, लीफ म्हणजे पान, काय केलं, एक फेकलं. कुठं? इन टू the pond, तळ्यात पान फेकलं. आणि त्यानंतर काय झालं पुढे बघा. हे बघा. The ant climbed on to the leaf. अँटनं काय केलं, त्या लीफवर क्लाइम्ड म्हणजे चढली. कशावर चढली? पानावर. It safely came out of the pond. आणि ती काय झाली, सेफली म्हणजे सुरक्षितपणे, केम आउट म्हणजे बाहेर आली. कशाच्या? पॉन्ड म्हणजे छोट्याशा तळ्याच्या ती काय झाली, बाहेर आली. आता पुढे बघा मग काय झालं पहा. बघा, आफ्टर अ व्हाईल म्हणजे आफ्टर म्हणजे काही काळानंतर, व्हाईल म्हणजे थोड्याशा काळानंतर, a hunter saw the pigeon. A hunter, hunter म्हणजे शिकारी, हंटर म्हणजे शिकारी, सॉ the pigeon म्हणजे त्यानं कबुतराला पाहिलं. He aimed at the pigeon with a gun. He aimed, aimed म्हणजे निशाणा धरला. बघा कोणावर निशाणा धरला त्यानं? पिजनवर. कशानं? गन. गन म्हणजे बंदूक, गन म्हणजे बंदूक.
The ant, बघा ही जी अँट आहे मुंगी, सॉ this, मुंगीने हे पाहिलं की आपल्या मित्र कबूतर आहे आणि हा शिकारी त्याला मारणार आहे. मग it climbed up his foot and bit him. बघा मुंगी काय झाली, त्याच्या पायावर चढली. क्लाइम्ड म्हणजे चढली, फूट म्हणजे पायावर, अँड बीट हिम म्हणजे तिनं त्याला जोराचा चावा घेतला. आणि नंतर काय झालं बघा, the Hunter cried, आणि ती मुंगी त्याच्या पायाला चावल्यामुळे तो शिकारी काय झाला, रडला. He missed his aim. Missed म्हणजे त्यानं काय केलं, वाया घालवला. काय वाया घालवला? His M म्हणजे त्याचा निशाणा चुकला. मिस म्हणजे चुकणे, हे एम म्हणजे काय, निशाणा चुकला. The pigeon heard the gunshot and flew away. Pigeon heard, heard म्हणजे ऐकला. कोणी? कबुतराने. काय ऐकला बरं? गनशॉट म्हणजे बंदुकीचा आवाज ऐकला. अँड फ्ल्यू अवे आणि तो पळून गेला. अशा पद्धतीनं या मुंगी आणि कबुतराने एकमेकांना मदत केली. अशाच पद्धतीनं आपण सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये आपल्या मित्रांना मदत करायची, हाच या गोष्टीचा बोध आहे. समजलं? Thank you.